परिस्थिती अवघड होती आणि अवघड परिस्थितीमध्ये त्यांनी माझी साथ सोडायला नको होतं. आणि त्यांचं काम काय होतं, एवढं होऊन बी मी एवढं बोलल्यावर, ए सुरेश इकडे आपण दोघं बसू, विषय संपवून टाकू. राजकारणामध्ये कुठं वाकायचं आणि कुठं झोकायचं हे गोपीनाथरावांनी आम्हाला शिकवलं. त्याच्यामुळे आम्ही कुठंही वागतो, कोणी कोण चार भिंती चार, मी हे संपादक कशा पाया पडलो, कोणाला माहिती पाया पडला का? बाहेर दरवाज्यात जाऊन म्हणायचं मी संपादक लय झापला, बाहेर म्हणायचं, बाहेर काय म्हणायचं, लय झापला, आत मात्र पाया पडायचं. आ संपादक साहेब उठला, चप्पल काढा हाना माझ्या दोन तोंडात म्हणायचं. हाणताना हाणणार आहेत का तोंडात? अरे मिटतं करावं लागतं, त्यांचा स्वभाव तो नाही, मिटतं नाही करा, त्यांना पेटतंच ठेवायचं वाटतं तर राहू द्या पेटतं.